आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांच्या मार्गदर्शनाखाली लाडकी बहीण योजनेचे मी माझ्या प्रभागाचे शिबिर घेतले. शिबिरामधील 90% महिलांच्या खात्यावरती आज पैसे जमा झाले आहेत. त्यानिमित्त मी आदरणीय फडणवीस साहेब आणि एकनाथ भाऊ शिंदे, अजित भाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली लाडक्या बहिणींना त्यांनी रक्षाबंधनाचे गिफ्ट आज 15 ऑगस्ट दिवशीच आमच्या महिलांच्या खात्यावरती धडाधड नाही तर खटाखट आमच्या खात्यात पैसे जमा झालेत. म्हणून मी मुख्यमंत्र्यांचे पूर्ण पूर्ण महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींतर्फे त्यांचं कोटी कोटी आभार मानते आणि धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही जी योजना सर्व बहिणींसाठी राबवलेली आहे आणि या 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येला सगळ्या बहिणींना 3000 रुपये प्रत्येकाच्या खात्यात जमा झालेले आहेत. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे आणि ज्यांनी कोणी यासाठी मेहनत घेतलेली आहे त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಶಿಂದೆ ಸಾಹೇಬ ಅವರಿಂದ ನಮ್ಗೆ ಲಾಡ್ಕಿ ಬಹನ್ ಯೋಜನಾದು ಲಾಭ ಸಿಕ್ಕದ. ಅವ್ರಿಗೆ ನಾ ಮನಪಾಸನ್ ಆಭಾರಿ ಮನಸ್ತೇನೆ.